पितृपक्षामध्ये प्रत्येक घरामध्ये अशा पद्धतीची तांदळाची खीर बनवली जाते, पण कधी कधी काय होतं ना, कधी कधी ही खीर फार जास्त पातळ होते तर कधी कधी ही खीर फार जास्त घट्ट होते. असं तुमच्यासोबत होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास करून बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तांदूळ कोणते वापरायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज ही खीर आपण तांदूळापासून बनवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीचे इथे मी हे तांदूळ वापरलेले आहेत. अतिशय छान आणि सुवासिक असे हे तांदूळ आहेत. खास करून सुवासिक तांदूळ तुम्ही खीर बनवण्यासाठी वापरू शकता. इथे मी तांदूळ भिजू न घालता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने खीर कशी बनवायची हे तुम्हाला दाखवत आहे. खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध वापरणार आहे. सर्वात आधी आपण एका वाटीमध्ये तांदूळ मोजून घेऊया. इथे आपण दोन टेबलस्पून तांदूळ वापरणार आहोत. जर तुम्ही एक लिटर दुधाची खीर बनवत असाल तर तुम्ही चार टेबलस्पून तांदूळ वापरू शकता. या तांदूळांचं जर वजनी प्रमाण म्हणाल तर पंचवीस ग्रॅम इतके आहेत. आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया एका पाण्याने. तांदूळ धुतल्यामुळे याला लागलेली पावडर या पाण्यासहित निघून जाते. यासाठी तांदूळ धुवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तांदूळ धुवून घेतल्यानंतर हे तांदूळ एखाद्या चाळणीवरती आपल्याला काढून घ्यायचे आहे पाणी निथळण्यासाठी. संपूर्ण पाणी निथळेपर्यंत हे तांदूळ मी चाळणीमध्येच ठेवलेले होते. इथे आपण दूधसुद्धा गरम होण्यासाठी गॅसच्या शेगडीवरती ठेवून घेऊया. सकाळी दूध घेतल्यानंतर हे दूध मी आधीच गरम करून घेतलेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला दुसऱ्या साईडने हे दूध छान असं गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे आणि पाणी निथळलेले तांदूळ आपण या कढाईमध्ये टाकलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला छान असे ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. हे तांदूळ आपण भाजून घेतल्यामुळे चवीला खीर अतिशय छान अशी लागते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने खीर नक्कीच बनवून बघा. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक नक्की करेल आणि तुम्ही सुद्धा प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने तांदळाची खीर नक्की बनवाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघू शकता तुमच्यासोबत बोलता बोलता आपले तांदूळसुद्धा छान असे भाजून तयार होत आहे. आपले तांदूळ छान असे आता भाजून झालेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. तांदूळ पाच मिनिटं थंड करून घ्यायचे आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे. पाणी न टाकता आपल्याला अशाच पद्धतीने हे तांदूळ बारीकसर वाटून घ्यायचे आहे.
बघू शकता ज्या पद्धतीने जाड रवा असतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे तांदूळ मिक्सरवरती छान असे बारीकसर आपण वाटून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी अजिबातही मी टाकलेलं नाही. आपण खीर बनवण्याची सुरुवात करूया. सर्वात आधी एक चमचा भरून या कढाईमध्ये आपण तूप घातलेलं आहे. तूप छान वितळून घ्यायचं. ज्या चमच्याने आपण पोहे खातो अगदी त्याच चमच्याने आपण इथे एक चमचा तूप वापरलेला आहे. हे तूप छान असं वितळल्यानंतर यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट तळून घेऊया. इथे मी ड्रायफ्रूट काजू, बदाम आणि पिस्ता वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. ड्रायफ्रूट छान असे दोन ते तीन मिनिटं या तुपामध्ये तळसल्यानंतर आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. आपण टाकलेले ड्रायफ्रूट छान असे तुपामध्ये तळसून झालेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. कढाईमध्ये शिल्लक असलेल्या तुपामध्येच आपण तांदूळाची पिठीसुद्धा भाजून घेऊया. यामध्ये पुन्हा एकदा तूप टाकण्याची आवश्यकता नाही. अतिशय कमी तुपामध्ये ही खीर तयार होते. गॅसची पॉवर कमी ठेवायची आणि तांदूळाचं पीठ आता आपण या तुपामध्ये टाकलेलं आहे. हे तांदूळाचं पीठ या तुपामध्ये दोन ते तीन मिनिटं छान असं भाजून घ्यायचं. हलकासा रंग बदलेपर्यंत गॅसची पॉवर कमीच ठेवायची. गॅसची पॉवर अजिबातही वाढवायची नाही. आता आपण यामध्ये अर्धा लिटर इतकं दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आपल्या खिरीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. खिरीला छान अशी उकळी आली की एकदा यामध्ये अशा पद्धतीने चमचा फिरवून घ्यायचा. बघू शकता आपली खीर छान अशी उकळत आहे. येथे मी म्हशीचं अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही पाकीटच्या दुधाचा वापर सुद्धा करू शकता किंवा गाईचं दूध सुद्धा वापरू शकता. आता दुधाला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये दोन चमचा आपण खोबरं किस टाकून घेतलेला आहे. एक चमचा यामध्ये आपण विलायची पावडर टाकलेली आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. इथे मी दोन टेबलस्पून एवढी साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. ज्या प्रमाणामध्ये आपण तांदूळ घेतलेले होते अगदी त्याच प्रमाणामध्ये इथे आपण साखर वापरलेली आहे.
बघू शकता आपला तांदूळसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. गॅसच्या मंद आचेवर ही खीर छान अशी आपण उकळून घेत आहोत. अर्धा लिटर दुधाचा वापर करून आपण सहा वाटी इतकी खीर इथे तयार करून घेत आहोत. जर तुम्हाला बारा वाटी खीर बनवायची असेल तर तुम्ही एक लिटर दूध नक्की वापरा आणि त्यानुसारच तांदळाचं प्रमाणसुद्धा तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली खीर छान अशी दाटसर होत आहे आणि अतिशय छान असा सुगंध या खीरपासून येत आहे. जर तुमच्याकडे विलायची पावडर नसेल तर तुम्ही केवडा इसेन्ससुद्धा टाकू शकता. तांदूळाचं पीठ पूर्णपणे दुधामध्ये जोपर्यंत विरघळत नाही आणि मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला ही खीर मंद आचेवरच शिजवून घ्यायची आहे. अजिबातही घाई करायची नाही किंवा गॅसची पावर कमी जास्त करायची नाही. बघू शकता आपली खीर आता पूर्णपणे नव्वद टक्के इतकी तयार झालेली आहे. जर तुम्ही ही खीर हाय फ्लेमवरती करत असाल तर ही खीर उतू जाण्याची फार जास्त शक्यता असते, म्हणूनच ही खीर बनवत असताना मंद आचेवरच बनवून घ्या. बघू शकता आपली खीर आता पूर्णपणे तयार झालेली आहे आणि आपली तांदूळाची पिठ्ठीसुद्धा छान अशी या दुधामध्ये मऊ झालेली आहे. जर तुमच्याकडे तांदळाची खीर खात नसतील तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी रव्याचा वापरसुद्धा करू शकता. बनवण्याची पद्धत पूर्णपणे हेच आहे आणि हीच पद्धत वापरून तुम्ही रव्याची खीरसुद्धा बनवू शकता. आपण तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट आता आपण या खीरमध्ये टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा ही खीर छान अशी चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायची. ही खीर बनवण्यासाठी मला पूर्णपणे पंधरा मिनिटं लागलेले होते. बघू शकता आपल्या खीरीला पुन्हा एकदा छान अशी उकळी आलेली आहे. जर याआधी तुम्ही अशा पद्धतीने ही खीर कधी बनवली नसेल तर यानंतर अशा पद्धतीने एकदा ही खीर नक्की बनवून बघा. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक नक्की करेल. पुन्हा एकदा छान अशी ही खीर आपण घोटून घेऊया आणि मऊसूत अशी ही खीर आपली इथे तयार होत आहे. पूर्णपणे दोन मिनटं झालेले आहेत आणि गॅस आता बंद केलेला आहे आणि खीरसुद्धा मी बाजूला काढून घेतलेली आहे. बघू शकता आपण तयार केलेली खीर अतिशय स्मूथ अशी तयार झाली आहे. ही खीर फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त पातळ नाही. अशाच पद्धतीची खीर तुम्हाला सुद्धा घरच्या घरी नक्कीच बनवून बघायची आहे आणि नंतरच कमेंट करून मला सांगायचं आहे. आता ही खीर एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे.
थंड होण्यासाठी. पितृपक्षामध्ये तुम्ही इतर काही पदार्थ नाही बनवले तरी चालतात, पण अशा पद्धतीची तांदळाची खीर नक्की बनवा. यामुळे पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. यामुळे या खिरीचा मान खूप जास्त असतो. यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही खीर तयार झाल्यानंतर यावरती मी पिस्ता टाकून घेतलेला आहे. तयार झालेली ही तांदळाची खीर तुम्हाला नक्कीच छान वाटली असेल. छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.